दैवत फाउंडेशन Maharashtra राज्य यांच्या वतीनं स्व.लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची पुण्यतिथी सामाजिक उपक्रमाने साजरी करण्यात आली. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त दैवत फाउंडेशनचे राष्ट्रीय सचिव विक्रांत पालवे यांच्या नेतृत्वाखाली कुष्ठधाम रोड येथील सतनाम साक्षी गोशाळेत चारा वाटप करण्यात आला. या सामाजिक उपक्रमाप्रसंगी दैवत फाउंडेशनचे नगर शहर प्रमुख भक्तराज गर्जे, जिल्हा संघटक युवराज आव्हाड यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे गजूभाऊ भांडवलकर, डॉ- डॉक्टर तुकाराम गीते, साई माऊली हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संतोष गीते, भाजप नेते कैलास गर्जे, बंटी ढापसे, नितीन शेलार, विनायक राज प्रतिष्ठानचे विपुल वाखुरे, जे एम डी ग्रुपचे दिनेश ठेवला, आकाश जावळे, संदीप केदारे, कृष्णा शिरसाट, अक्षय गायकवाड, वैभव आव्हाड, रणजित रणवरे, ज्ञानेश्वर पालवे उपस्थित होते. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणींना उजाळा देत आजच्या या सामाजिक उपक्रम संदर्भात उपस्थितांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज तीन जून स्व.लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा स्मृतिदिन. आजच्या स्मृतिदिनानिमित्त सांगायला गेलं तर अठ्ठावीस मे दोन हजार चौदा साली लोकनेते स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी नरेंद्रभाई मोदी यांच्या स- सत्तेमध्ये, यांच्या पक्षामध्ये पंचेचाळीस खासदार निवडून आणून सत्ता स्थापन करण्याचं आणि नरेंद्रभाई मोदींना पंतप्रधान बनवण्याचं स्वप्न हे महाराष्ट्रामधून जर कोणी पूर्ण केलं असेल तर ते स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब होते. अठ्ठावीस मे दोन हजार चौदा साली त्यांना ग्रामविकास मंत्रीपद भेटलं. अठ्ठावीस मे ते तीन जून या कालावधीत त्यांनी पक्षातील, विरोधी पक्षातील सर्व कार्यकर्त्यांना, नेत्यांना फोन करून सांगितलं की चाळीस हजार कोटीचं खातं, ग्रामविकास खातं हे माझ्याकडे आलेलं आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील, तुमच्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी मी भरभक्कम आहे. अशी दूरदृष्टी असलेला नेता आणि आपल्या सर्वांचं दैवत हरपलं. देवानं आपल्याला ताटावरून उठवण्याचं त्या त्या ठिकाणी काम केलं. साहेब टीव्हीवर यायचे, आपल्याला आनंद व्हायचा. आपण बोलायचो साहेब टीव्हीवर आले, साहेबांना मंत्रिमंडळात नाव यायला लागलं. साहेब आपल्याला आपला आनंद गगनात मावत नव्हता, पण नियतीला ते मान्य नव्हतं. आपल्याला ताटावरून उठवण्याचं काम या ठिकाणी भगवंतानं केलं. तरी सुद्धा आज साहेबांचा पुण्यतिथी असो, साहेबांची जयंती असो, भाऊंची जयंती असो, भाऊंची पुण्यतिथी असो, बाबांची जयंती असो, बाबांची पुण्यतिथी असो, साहेबांचा, भाऊंचा आणि बाबांचा वसा आणि वारसा या नवतरुणांच्या मनामध्ये रुजवण्यासाठी आणि हीच धगधगती ज्वाला आपण पुढे घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी एकत्र येऊन स्मृतिदिनानिमित्त साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. आणि शेवट एवढंच सांगन, अमर रहे, अमर रहे.
आज तीन जून स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांची आज पुण्यतिथी आहे. आज पुण्यतिथीनिमित्त आमचे मित्र विक्रांतजी पालवे साहेब, डॉक्टर गीते साहेब, गजूभाऊ भांडवलकर, कैलासजी गर्जे, बंटीभाऊ डामसे ढापसे, आमचे युवा नेते उद्योजक विपुलजी वाकुरे साहेब, उपस्थित वैभवजी आव्हाड, उपस्थित सर्व मित्रपरिवार यांच्या वतीने आज सतनाम साक्षी गोशाळा या ठिकाणी आपल्या हिंदू संस्कृतीनुसार आपली जी गाय आहे, आपण जिला माता मानतो, त्या मातेला आज आम्ही या ठिकाणी चारा वाटपाचा कार्यक्रम आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी ठेवण्यात आला. आज मुंडे साहेबांबद्दल जर बोलायचं झालं तर महाराष्ट्रातील एकमेव असा नेता होता की ज्यांनी सर्व समाजासाठी काम केलेलं आहे आणि छोट्या म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या छोट्या स्तरापासून तर राष्ट्रीय स्तरापर्यंत मुंडे साहेबांनी काम केलेलं आहे. सरपंच पदापासून पदापासून तर महाराष्ट्राचे उप उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आणि राष्ट्रीय राष्ट्रीय बॉडीत सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीचे उपनेते म्हणून त्यांनी लोकसभेमध्ये काम केलेलं आहे. आणि तसंच नरेंद्र मोदी साहेबांच्या, आता पालवे साहेबांनी सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांना भारत देशातील सगळ्यात मोठं खाप खातं, ग्रामविकास खातं असं सत्तर हजार कोटीचं बजेट असणारं खातं त्यांना दिलं होतं आणि महाराष्ट्राने त्यांच्याकडून मोठी स्वप्ने त्या ठिकाणी पाहिली होती, कारण की येणाऱ्या काळात महाराष्ट्राची डेव्हलपमेंट असेल ती मुंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी पुढे जाणार होती. परंतु काळाचा घाला त्या ठिकाणी तीन जून रोजी मुंडे साहेबांवर झाला. परंतु आज त्यांच्या आठवणी आम्ही ताज्या ठेवण्यासाठी आमचा तरुण वर्ग कायम सक्रिय राहणार आहोत आणि येणाऱ्या काळात सुद्धा मुंडे साहेबांचे विचार हे तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आम आम्ही काम करणार आहोत.
परिवार आणि विक्रांतजी पालवे यांच्या आयोजनानुसार जे सतनाम साक्षी गोशाळेला मुंडे साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही चारा वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. आणि मुंडे साहेबांबद्दल बोलायचं झालं तर तीन जून दोन हजार चौदा रोजी ज्यावेळेस मी एम बी बी एस करत होतो त्यावेळेस ही बातमी अचानक कॉलेजवर आम्हाला कळाली. त्यानंतर अहमदनगर, बीड परिसरातील सर्व जाती धर्माची लोक प्रचंड हळहळली. त्याचं कारण प्रामुख्याने असं होतं की हा लोकनेता सर्वसमावेशक, सर्व जाती धर्मांना धरून चालणारा आणि डेव्हलपमेंट म्हणजे जो सामाजिक सुधारणा किंवा सर्व विभागात आरोग्य म्हणा किंवा रस्ते म्हणा, रेल्वे म्हणा, रेल्वेचं स्वप्न, बीडसाठीचं जे रेल्वे स्वप्न होतं, ह्या सगळ्या गोष्टीसाठी एक पूरक व्यक्तिमत्व होतं. आणि त्यानंतरही त्यांच्या पुढील पिढीने आणि त्यांचे पुतणे यांनी हे पुढं कार्य चालू ठेवलं. आणि मुंडे साहेबांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. आणि त्यांच्या आठवणी अजूनही अकरा वर्ष झाले, त्यांच्या अकरावी पुण्यतिथी आहे, तरी त्यांच्या आठवणी अजूनही येत असतात. तर सर्व समाज बांधवांना मी एक माझी इच्छा म्हणून व्यक्त करतो की सर्वांनी यांना असंच आठवणीत ठेवावं, असा नेता परत होणे नाही. धन्यवाद.